आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
नमस्कार.
काय गाणं नाव आपलं?
काने हनुमंत माळी.
गाव कोणतं ते?
बाबुळगाव.
माढा मतदारसंघात येते.
हो हो हो
काय सांगाल आपल्याला कोण उमेदवार असं वाटतं?
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे, प्रशांत गिड्डे किंवा अभिजित पाटील दोन निवडून येणार, निवडून निवडून.
बरं, का वाटतं तुम्हाला, काय विश्वास आहे?
कसं आहे ते त्यांचं काम आहे हो.
बरं.
त्यांचं रातचं फोन केला तर उचलते उचलते आपलं, असं आमचं म्हणणं आहे. ऐकून घ्या, मी आपण सदस्य आहे चालू म्हणजे मला पाटील नाही, मुलांना नाही पाटील कोणाचं. मी चालू म्हणजे आपण सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आहे, त्या माणसाकडून आहे सदस्य आहे मी. ऐकून घ्या, ऐकून घ्या.
मी बबनदादा.
पहिला सरपंच पाच होतो, आता सरपंच नाही मी, सदस्य चालू सदस्य आहे, अपक्ष आहे, नऊ रुपयाचा. मी रातचा फोन केल्यावर उठणारा माणूस पाहिजे तुम्हाला. विमान आहे प्रशांत गिडे किंवा अभिजित निवडून येणार. हो, ह्याच्यावर पर्याय नाही कोणाला, मला पर्याय नाही.
बरोबर आहे, वय
आबानं कुंडी फोडली, कोंड फोडणं चुकी नाही गोष्ट. आबानं कुंडी अशी फोडली की त्यानं पस्तीस पस्तीसचे भाव केला. शिनी की एक रुपया उडा उडवा रुपया उडवा. आज शंभर टन ऊस घालवायला एक रुपया घालवायला चुकी गोष्ट आहे काय? शंभर रुपये आम्हाला आहे, शंभर रुपये आम्ही आम्ही रोज पाचशे हजार रुपये पिऊ. मी आता पिलू जातो रुपये पिलू जातो म्हणजे तुम्हाला बोलतो पिलू मोजतो मी, बरोबर तुझं आता. तर ऐकून घ्या, आबा किंवा प्रशांत गिडे निवडून येणार. ही आ- ह्याचं नाव ह्याचा विषय संपला.
ऐकून घे, मी त्याला सभासद बबनदादाचं कार्य चांगलं आहे सगळ्यातलं बरं, त्याला मी मत टाकणार. इ- इथलचा मी राजीनामा देणार, औदुंबर अण्णासारखा औदुंबर अण्णा तर्फे मी राजीनामा देणार, पण बबनदादाला मत करणार. तुमच्या भूमिकाने कसं बी चाला
निवडून येतील असं वाटतं?
येणार शंभर टक्के. ही काळ्या दगडावर लेख हा, येणार. कुणी किती कसं बी चालू द्या, ही ही इतिहास कोणाला कळत नसता, आपल्या आपल्या अंत करत काम. औदुंबरांना आणि सुधाकर पंत ऐकून घ्या, औदुंबरांना सुधाकर पंत हे दोघांनी गट सांभाळला औदुंबरांनाचा. ही चेअरमन कुठला आम्हाला काय माहित नाही. काय बघ
तिकडे बोला,
तिकडेच बोलतोय मी. हा, मग कसं बी चाला तुम्ही, बातमी माझी जाहीर करून टाका महाराष्ट्रात.
काय वाटतं आपल्याला, कोण आमदार होईल?
आमदारांमुळे नेतृत्व असा प्रकार निर्माण झाला.
तसलं आपण बोलायचं नाही.
प्रत्येक गावामध्ये नेते मंडळी तयार झाली, त्यांच्या अलावा जनता मतदार नेते मंडळी पाठीमागे नाही. आणि जे पहिले आमदार खासदार झाले ते पूर्ण भ्रष्टाचार आहे.
हं. हं.
काटा हाणणं, लुटणं, शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी अडचणीत आणणं. त्यामुळं ह्या माढा मतदारसंघात नवीन नेतृत्व तयार होण्याकरता ज्यांना कोणाला जर तुतारीचं चिन्ह मिळत असेल उमेदवारीला तर त्याला आम्ही निवडून देऊ.
हा हा ते महत्व आहे, ते महत्व आहे, ते महत्व
मग तो कोणीही असो आणि तरुण असावा, एवढी इच्छा आहे, बाकी दुसरं काही नाही.
करू
मग तुमचा इशारा ही अभिजित पाटील यांच्या दिशेने आहे असं वाटतं?
तसं काय नाही. पवार साहेबांनी कोणालाही तिकीट देऊ, भले दगडाला देऊ, आम्ही त्याला निवडून देणार.
मग पवार साहेबांचा म्हणजे अं, बबनदादांचा जे त्यांच्या मुलाला पवार साहेबांकडून तिकीट मिळतंय असं चर्चा चालू आहे.
मान्य आहे. जरी मिळालं तिकीट तर आम्ही त्यांना निवडून देणार, फक्त तुतारी तुतारी.
जरी मिळालं तर आनंद म्हणायचं, आनंद आनंद एकदम नंबर मोठा आनंद.
मग कोणीही असो, बबनदादाचा पुतण्या असो, भावाचा मुलगा असो, आजारी मुलीचा मुलगा असो, कुणीही असो, आम्ही तुतारीला फक्त निवडून देणार.
हं.
मग तो व्यक्ती कोणीही असो.
बर.
नवीन नेतृत्व तयार करण्याच्या दृष्टीने मी बोलतो.
रणजित शिंदेना आमदार उमेदवारी मिळते असं चर्चा चालू आहे.
आम्ही त्यांना रणजित शिंदेला रणजित शिंदे दिलं तर आम्ही त्यांना तुतारीवर जर दिलं, तुतारी जर चिन्ह आलं किंवा पक्षामध्ये न ते जर सामील झाले तर आम्ही त्यांना निवडून देऊ.
हं. हा. काय वाटतं तुम्हाला, कोण येणार?
आम्ही आता सध्या आम्ही तर काम गावात युवक वर्ग मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांचं काम करणार.
हं. बर.
हम्म.
हे पटलं मग.
चांगलं काम करणारा माणूस आहे, युवक आहे. एक फोन केला, कॉल केला, काम करते ती.
प्रशांत गिड्डे येतील असं वाटतं आता.
हा, आम्ही तर काम करणार बाबा गावातनं जेवढं काय मतदान होतंय आमच्या इकडं तेवढं करण्याची करणार त्यांची.
बर.
आपल्याला माढा मतदारसंघातनं काय हे आपलं हे पाहिजे, ते काय तुतारी,
हं. हं.
बाकी कोण नाही.
तुतारीकडनं जो उमेदवार ये- अं, देतील तो निव- त्याला तुम्ही मतदान द्या, निवडून द्या देणार.
हां, कांद्याला भाव नाही,
बर.
काय कांदा दरात
अरे दादा, त्यांना मग तू म्हण की मतदान घेते ती म्हणावं, शेतकऱ्यात काय धड भलं आहे का?
मग तेव्हा ते कळतंय की.
लाईट रात पळे आहे का?
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय.
सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता Yash Pratik furniture and electronics, Date Mangal कार्यालयासमोर, सांगोला road, Pandharpur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.